दहा सप्टेंबर रोजी सोलापुरात मध्यरात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झाले त्या पावसामुळे अनेक भागात घराघरात पाणी शिरले व नागरिकांना जागर करण्याची पाळी आली प्रत्येक दुकानदारांचे नुकसान झाले याबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना खासदार प्रणतीताई शिंदे यांनी प्रकट करतात याचा दोष संपूर्ण महापालिकेला दिलेला आहे महत्वाची कामे म्हणजे अमृत योजनेचे कामे म्हणजे कामे त्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाकडून मोठ्या प्रमाणात पैसा मिळालेला आहे जिथे पाहिजे तिथे कामे झालेली नाहीत असे प्रणिती शिंदे यांचं म्हणणं आहे शिफारशी का याच्यामध्ये केला गेला नाही महत्वाची गोष्ट म्हणजे काल आणि परवा जी, जी, जी सोलापुरात अतिवृष्टी झाली आणि लोकांना दिशाभूल करण्यात आलं लो, दिशा लोकांची दिशाभूल करून लोकांना सांगण्यात आलं लो की एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस कधीच सोलापुरात पडला नव्हता ही चुकीची माहिती एकतर आयुक्तांनी आपल्या समोर आणली महापालिकेने आपल्या समोर आणली दुसरी चुकी चुकीची माहिती जी आयुक्तांनी समोर आणली की हे नॅशनल हायवेच्या काही चुकांमुळे आहे की एवढंही त्या ठिकाणी त्या ठिकाणी फ्लडिंग झालं ही साफ चुकीची माहिती आयुक्तांनी रेकॉर्डवर आणली आहे आपण एवढे वर्ष बघतो सोलापुरात पहिल्यांदाच एवढा पाऊस पडला असा नाही आहे सोलापुरात ह्या पद्धतीचा पाऊस अनेकदा पडला आहे पण एवढी वाईट परिस्थिती कधीच उद्भवली नव्हती काही ठराविक लो लाईन एरियाज असतात शास्त्रीनगर असतात तो त्या त्या प तो परिसर असतो तिथे तिथे कुमार चौक असेल तिथे पाणी तुंबतं बाकी कुठूनही कंप्लेंट होत नाही जेव्हा आपण होतो आम्ही होतो महापालिकेत तेव्हा हे सगळं त्याचा निचरा झाला आणि आज तिथे त्या भागात तुम्हाला पाणी तुंबताना दिसलं नाही जेव्हा सोलापुरात एक पर्टिक्युलर एम एमच्या वर पाणी जात येत पडतं तेव्हा तिथे पहिला रिझल्ट आपल्याला तिथे पहिले तुंबलेलं दिसून येतं ह्या वेळेस तिथून एकही तक्रार आली नाही उलट शेळगी परिसर मित्रनगर परिसर त्या हद्दवाड भाग जो आहे ब्रह्मदेव न, आ, नगर असेल आ, सैफुल असेल तिथे आपल्याला पाणी मोठ्या प्रमाणात तुम तुंबताना दिसलं महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिकडे अमृतची कामं अमृतची कामं म्हणजे ड्रेनेज अमृत योजना ही महाराष्ट्र शासनाकडून मोठी योजना ड्रेनेजची कामांसाठी पैसे मिळालेले जिथे अमृतची कामं झाली आहेत म्हणजे जिथे झालंच नव्हतं पाहिजे जिथे ड्रेनेजचं पाणी बाहेर निघा पावसाचं पाणी बाहेर निघालं पाहिजे होतं तिथेच आपल्याला हा हे पाणी तुंबताना दिसतंय रस्तेवर घरं खाली घरांमध्ये इथपर्यंत पाणी गेलं आहे लोकांच्या त्या त्या सगळ्या परिसरात आ आत्तापर्यंत पाणी आहे जेसीबी पोचलं नाही आहे म्हणजे तुम्ही बघताय लेवल ऑफ करप्शन कुठून कुठे करप्शन येत आहे अमृतची कामं झाली आहेत तिकडे पाणी तुंबत आहे अजूनही जे सी बी लोकांच्या घरी पोहोचले नाही आहेत एवढा रेन त्या ठिकाणी पाऊस पडलाच नाही आहे जो दरवर्षी पडतो तेवढाच प्रमाण तेवढाच प्रमाणात पड पढ, प पडला आहे पण मागच्या दोन तीन वर्षात महापालिकेमध्ये इलेक्शन झाले नाही आहेत प्रशासकांनी सगळा हातात घेतलं आहे अधिकाऱ्यांनी सगळा कारभार हातात घेतला आहे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे एक प्रकारचा दबाव नसल्यामुळे हे सत्ताधारी पक्ष सत्ताधारी पक्ष आणि अधिकाऱ्यांमध्ये मिलीभगत असल्या कारण आज सोलापूर शहरामध्ये ही अवस्था आज आपल्याला दिसून येते तुम्हाला मा आठवत असेल दोन वर्षाखाली जेव्हा कुमार चौक तुंबलेला तेव्हा मी स्वतः त्या ठिकाणी गेली होती आणि मी ठिकठिकाणी जाते काढादी चाळीत हा विषय होता आज तुम्हाला ते होता दिसत नाही कारण का तातडीने आम्ही ते काम हातात घेतं आज इकडे फक्त फोटो सेशन केल्या जातात आज इकडे जणू काय पालकमंत्री फक्त शहरासाठी आहेत असं अतिवृष्टी श गावात पण झाली आहे गावात पण अतिवृष्टी झाली आहे तिथे नाही गेलेले आपल्याला दिसत आहे आणि सत्ताधारी पक्ष आणि अधिकाऱ्यांमध्ये एक प्रकारचं खूप मोठं रॅकेट दिसून येतं आहे आणि भोगावं सर्वसामान्य सोलापूरकरांना लागतं आहे आणि आता ठीक आहे तुम्ही म्हणता ना पाणी आहे एवढं पाणी जास्त प्रमाणात पाऊस पडलाय ठीक आहे जास्त प्रमाणात पाऊस पडला तर रोज पाणी द्या रोज पाणी द्या आता ह्याच्यानंतर पाऊस थांबल्यानंतर तुम्हाला एका नळ्यातून पिण्याच्या पाण्यामध्ये आळ्या आलेल्या पण दिसणार आहे दूषित पाणी पण तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे मी तुम्हाला लिहून देते दुसरी गोष्ट एनकॅप एनकॅप हा केंद्र शासनाचा निधी असतो सगळ्या लोकप्रतिनिधींना अक्रॉस पार्टी लाईन्स तिकडे भेदभाव करायचा नसतो सगळ्या लोकप्रति लोकप्रतिनिधींना ते विचारधीन घेऊन आमची यादी मागून मगच एनकॅपचं टेंडर प्रक्रिया झाली पाहिजे इकडे काय दिसून येतं माझं पत्र एकवीस जुलैला आयुक्तांकडे जातं त्याच्यानंतर फोन जातो की माझी कामं का घेतली गेली आणि माझी म्हणजे माझी वैयक्तिक कामं नाही आहेत पूर्ण सोलापूर शहरामध्ये सुचवलेली रस्त्याची कामं आहेत सुशोभीकरणाची कामं आहेत ड्रेनेजची कामं आहेत जी आमच्या सगळे नगरसेवकांकडून घेऊन कंपाईल केलेली यादी एकवीस जुलैला आयुक्तांच्या कार्यालयात पोचते त्याचं इन्वर्ट पण साधा कॉर्पोरेशननी आम्हाला दिलं नाही आहे मी आयुक्तांना सांगते की मा आमची कामं दिलेली सुचवलेली घेतली गेली नाही आहेत त्याच्यावर पण काही केलं गेलं नाही चार दिवसांनी घाई गडबडीत शनिवार रविवार असताना सुद्धा टेंडर प्रक्रिया पार पाडली मुद्दा म्हणून आमची कामं डावळली गेली आता रेकॉर्डवर येऊन आयुक्त म्हणतात की आम्ही जर घेतलेली कामं कट केली तर आम्ही अडचणीत येऊ म्हणजे हा क्लिअर कट आरोप आहे भाजप आणि सत्ताधारीवर की हे प्रेशरनी ही कामं करण्यात आली आहे आणि ठीक आहे तुम्ही तुमची लिस्ट द्या पण सांगण्यात आले की खासदारांनी जर यादी दिली तर त्याच्यात त्याच्या त्याच्यावर ते, लक्ष देऊ नका आणि ती एक पण काम घेऊ नका हे सरासर आज दिसून येत आहे सोलापूरकरांचा केलेला हा अपमान आहे आणि फक्त महापालिकेमध्ये जेव्हा लोकप्रतिनिधी नसतात आणि फक्त अधिकाऱ्यांवर सगळं दिलं जातं तेव्हा काय होतं पूर्ण सिस्टीम कोलॅप्स होते आणि भोगावं सर्वसामान्य सोलापूरकरांना लागतं हे दिसून येतं एवढे वर्ष आम्ही पण सत्ता बघितली पण एवढं गलित छान एवढं खालच्या पातळीचं राजकारण हे कधीच झालं झालं नव्हतं एक नवीन लो ज्याला म्हणतात ते भाजपकडून आणि सत्ताधाऱ्यांकडून आपल्याला होताना दिसतंय हा आमचा आरोप आणि आयुक्तांना आज आम्ही आम्ही सांगितले जोपर्यंत जोपर्यंत लिस्ट तुम्ही करत नाही दिलेली सोलापूरकरांसाठी रस्त्याची कामं असतील इतर कामं असतील जोपर्यंत तुम्ही घेत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही त्यांनी शब्द दिला की मंगळवारपर्यंत रिवाईज लिस्ट करून आम्ही दिलेली सगळी कामं ते घेतील आणि आम्हाला कळव